नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या गोटातून. उद्धव ठाकरेंसाठी मोठी आनंदाची बातमी. महापालिका निवडणुकापूर्वीच ठाकरेंची ताकद आता होणार दुप्पट. मातोश्रीवर मोठा झालाय पक्षप्रवेश. संपूर्ण संघटनाच ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन. नेमकं घडलंय काय, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. ज्या दिवशी शिंदेनी गद्दारी केली, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, आमदार खासदार ठाकरेंना सोडून शिंदेसोबत गेले, त्या दिवशी उद्धव ठाकरे संपले, त्यांची शिवसेना संपली असं बोललं जाऊ लागलं. मात्र निष्ठावान शिवसैनिक ठाकरेंच्या सोबत भक्कमपणे उभा होते. त्यामुळेच ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा वाढू लागली आणि अनेक नेते पुन्हा एकदा ठाकरेंकडे येऊ लागले. मोठमोठे पक्षप्रवेश ठाकरेंच्या सेनेत होऊ लागले. असाच एक पक्षप्रवेश पार पडला. मित्रांनो, बातमी येत आहे बुलढाणा जिल्ह्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील शेतकरी संघटनेचे भगवानराव चेके, मनसेचे प्रकाश सानप, अनुसूचित मोर्चाचे अमोल पसरटे, राष्ट्रवादीचे फहीम खान, शिंदे गटाचे अशफाक खान यांनी त्यांच्या सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना नेते सचिन विनायक राऊत, शिवसेना प्रवक्त्या जयश्री शेळके, संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, आमदार सिद्धार्थ खरात, जिल्हाप्रमुख जालिंदर बुधावत आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिक उपस्थित होते. उद्धव ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून काम करू अशी भावना कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.